उभ्या महाराष्ट्राचे आदिवासी भिल्ल समाजाची प्रतिपंढरी समजल्या जाणाऱ्या अकोले तालुक्यातील पिंपळदरी येथील येडूआईच्या यात्रेस यंदाच्या वर्षी भाविकांची विक्रमी गर्दी पाहायला मिळाली असून जवळपास 3 ते 4 लाख भाविकांनी दर्शन घेतलं. तर गडाच्या पायथ्याशी असणाऱ्या गाडीवान या देवाला नवसपूर्तीसाठी बोकडाचा बळी देण्याची इथली परंपरा कायम असून यावर्षी जवळपास 2000च्या वर बोकडांचा बळी देऊन त्यांनी आपली नवसपूर्ती करीत आदिवासी भिल्ल समाजाच्या अनेक रूढी परंपरा आणि संस्कृती यांचं दर्शन यात्रेत पाहायला मिळालं. अकोले तालुक्यातील पिंपळदरी येथे नांदळा डोंगरावर येडूआई देवीचं मूळस्थान असून गावात पायथ्याशी देखील तीच मंदिर आहे. या मंदिरासमोरच गाडीवान या देवाची देखील छोटं मंदिर आहे. संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून आदिवासी भिल्ल समाज या यात्रेत सहभागी होत असतो. राज्यात ठिकठिकाणी विखुरलेला हा समाज या दिवशी मात्र या ठिकाणी एकत्र पाहायला मिळतो. दिवसेंदिवस या यात्रेत भाविकांची गर्दी वाढत आहे. भिल्ल समाज त्यांच्याबरोबरच इतर जाती धर्माचे लोकही इथे दर्शनाला येतात. महाराष्ट्राबरोबरच कर्नाटकमधूनही भाविक इथे येतात. हनुमान जयंतीच्या दिवशी यात्रेला सुरुवात होते. या दिवसापासूनच भाविक यायला सुरुवात करतात. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सकाळी हनुमान मंदिरापासून मांडव डहाळे आणण्याची परंपरा आहे. त्यानंतर दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास बोकडाचं बळी देण्यासाठी मुळा नदीच्या किनाऱ्यावर मुस्लिम मुलांनी सुरुवात करतात. तत्पूर्वी बोकडाला वाजत गाजत त्या ठिकाणी नेलं जातं. त्यानंतर हा बोकडाचा नैवेद्य वाजत गाजत झाडाच्या पायथ्याशी असलेल्या गाडीवान देवाला दाखवला जातो. तिथे मनोभावे पूजा करून नवसपूर्ती केली जाते. इथे देखील मोठ्या रांगा भाविकांच्या लागलेल्या असतात. त्यानंतर येडू आईला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. त्यानंतर मानाची काठी देवीला लागल्यावर इतर काठ्या मिरवल्या जातात.
शंकर आला आहे ना, लग्नाचं आमंत्रण दिलं होतं. पार्वती आणि शंकरचा वाद झाला आणि त्याच्यामध्ये पार्वती रुसली आणि शंकर हे अगस्त्य ऋषीला गेले आणि भिकाऱ्याचा किंवा आपल्या आपण म्हणतो ना बिल्लीचं रूप घेऊन सांगती इथं रानात येऊन जंगलात राहिली आणि शेवटी शंकर तिला शोध आले पण इथं सापडले नाही. ते इथून सनी याला गेली साकूरला आणि साकूरमध्ये तिला भेटण्यात आली आणि इथून सनी ती ते शेवटी येरमाळ्याची येड आहे ना येडाई आणि तिथे जाऊन स्थायिक झाली. अशी व्याख्या आम्हाला जे वडोबाजी माणसं आहेत त्यांनी सांगितली, त्यांची आठवण म्हणून आम्ही ते पुढे सांगत चाललेलो आहे.
या देवस्थान येडूआईला महाराष्ट्र, कर्नाटक ह्या राज्यातून लोक येतात. ही यात्रा लोक आपण जसं एकादशीला विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी जातो, तसे हे भाविक पौर्णिमेचे दर्शन घेण्यासाठी त्या दिवशी येतात आणि दुसऱ्या दिवशी त्यांचा जो नवस्फूर्तीचा कार्यक्रम असतो, जो आपला पुरणपोळी स्वयंपाक असतो, हे नैवेद्य दाखवून सनी आणि दुसऱ्या दिवशी आपले स्थान पण होतात.
यात्रा कधीपासून भरते साधारण?
ही साधारणतः पौर्णिमेच्या 2 दिवस अगोदर आणि पौर्णिमेचे 2 दिवस ही यात्रा भरत असते. म्हणजे खरे यात्रा ही हनुमान जयंतीच्या दिवशी सुरू होत जाते. हनुमानच्या दुसऱ्या दिवशी, पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी आईची यात्रा असते आणि ही यात्रा 2 दिवस चालत असते. आणि ह्या यात्रेचं स्वरूप फार मोठ्या लाखो भाविक इथे येतात.
चैत्र पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी पिंपळदरी या आमच्या गावची येडूआईची यात्रा भरत असते. या यात्रेचं नियोजन करत असताना आम्ही सर्व ट्रस्टी मिळून आणि ग्रामस्थ मिळून या यात्रेचं नियोजन करत असतो. यात्रेचं नियोजन करत असताना या यात्रेच्या पूर्व नियोजनासाठी एक महिन्यापूर्वीच आम्ही या यात्रेच्या नियोजनाची सुरुवात करतो आणि म्हणून आम्हाला कुठेतरी ते नियोजन शक्य होतं. हे नियोजन करत असताना ग्रामस्थांची, शेतकऱ्यांची विशेष आम्हाला मदत होते. ही मदत घेऊन आम्ही या यात्रेतला फार मोठा जनसमुदाय यांची व्यवस्था आम्ही करू शकतो. अंदाजे 5 ते 6 लाख भाविक या यात्रेमध्ये दाखल होतात आणि या ठिकाणी या पाहता भौगोलिक परिस्थितीची पाहिली असता तर पूर्व या मंदिराच्या पूर्व बाजूला मोठे दरे डोंगर आहे आणि पश्चिम बाजूला नदी आहे. अगदी अल्प जागेमध्ये 5 ते 6 लाख भाविकांचं नियोजन या ठिकाणी आम्हाला करावं लागतं. त्यासाठी हे नियोजन करीत असताना आम्हाला सर्व ट्रस्टी, त्याचप्रमाणे ग्रामस्थ यांना एक महिन्यापासूनच या दुकानदारीचं, व्यावसायिकांचं, त्याचप्रमाणे लोकांचं जीवनमानाचं, पिण्याचं पाणी असेल, अशा विविध समस्यांना सामोरं जावं लागतं, तोंड द्यावं लागतं. त्याचप्रमाणे जागा उपलब्ध करून देण्याचं आमच्याकडे फार मोठं आव्हान या यात्रेचं असतं. शेतकऱ्यांच्या आजूबाजूचे शेतकरी जे आहेत त्या सर्व शेतकऱ्यांचे शेतामध्ये माल असल्या कारणाने आम्ही त्यांना विनंती करून त्यांचं थोडं थोडं जे क्षेत्र आहे ते ताब्यात घेऊन त्या ठिकाणी या समाजाची बसण्याची, त्यांच्या कंदुऱ्या लावण्याची व्यवस्था आम्ही या ठिकाणी करत असतो. अतिशय थाटामाटात दरवर्षी यात्रा साजरी करत असताना फार आव्हानांना आम्हाला सर्वांना सामोरं जावं लागतं आणि म्हणून या सामोरं जाण्याच्या अगोदर आम्ही प्रशासन आणि आम्ही एकत्रित अशा स्वरूपाची मीटिंग आयोजित करतो. यामध्ये प्रशासनाची फार मोठ्या प्रमाणात आम्हाला मदत होते. त्यामध्ये वन विभागाची असेल प्रशासन, त्याचप्रमाणे महसूल विभागाची असेल आणि आरोग्य विभागाची, त्याचप्रमाणे पोलीस विभागाची, या सर्व विभागांची आम्हाला फार मोठ्या प्रमाणात मदत होते. त्याचं पूर्वनियोजन म्हणून तहसील कार्यालयामध्ये आम्हाला एक या यात्रेच्या पूर्वी 15 दिवसापूर्वी संयुक्त अशी बैठक घ्यावी लागते. त्याच्यामध्ये सगळेच प्रशासनातले अधिकारी असतील, त्याचप्रमाणे प्रांत अधिकारी असतील, तहसीलदार साहेब असतील, यांच्या अध्यक्षतेखाली ही मीटिंग पार पडत असते. ही मीटिंग मध्ये पार पडत असताना महाराष्ट्र राज्यातले भिल्ल संघटनेचे काही पदाधिकारी आणि गाव या आणि त्याचप्रमाणे येडूआई देवस्थान ट्रस्ट या सर्वांच्या संयुक्त याच्यातून सामंजस्य करून आम्ही ही यात्रा भरवत असतो. ही यात्रा भरवताना विविध संघटनेची आम्हाला फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मदत होते. अतिशय चांगल्या स्वरूपाचं नियोजन आम्हाला करण्यास तेही मदत करतात. या ठिकाणी फार गर्दी असल्या कारणाने पोलीस प्रशासनाची आम्हाला गेले 3 ते 4 दिवसापासून म्हणजे 5 ते 6 दिवस कंटिन्यू आम्हाला पोलीस प्रशासनाची मदत आवश्यक असते आणि प्रशासन ती या ठिकाणी मोठ्या संख्येने पोलीस दलातील अधिकारी आणि कर्मचारी देऊन ती आमची गरज या ठिकाणी पार पाडत असते. त्याचप्रमाणे महसूल विभागातील कर्मचारी तलाठ्यापासून तर अगदी तहसीलदार साहेबांपर्यंत सर्व अधिकारी आमच्या या ठिकाणी येऊन पाहणी करतात, स्थळ पाहणी करतात आणि ते स्थळ पाहणी करून या ठिकाणी जागेचं नियोजन असेल, व्यावसायिकांचं नियोजन असेल, हे सर्व नियोजन अतिशय चांगल्या पद्धतीने करण्यास आम्हाला सहकार्य करतात. त्याचप्रमाणे हे क्षेत्र जे आहे या क्षेत्राच्या आसपास वन विभागाचं फार मोठं क्षेत्र आहे. देवीचं काही अंशी क्षेत्र हे देवीचं वन विभागात आहे आणि म्हणून वन विभागाचे कर्मचारी आम्हाला अगदी महिन्यापासूनच चांगल्या पद्धतीचं सहकार्य करून कोणत्याही प्रकारचा अडचण आल्यास आम्हाला तेही सहकार्य करतात. त्याचप्रमाणे आमचे आरोग्य विभागाचे कर्मचारी अगदी दरवर्षी काही ना काही चंद्रचंद्रीच्या घटना असतील, कुठं नदीच्या या ठिकाणी मुळा नदीचा पात्र असल्याने त्याही ठिकाणी दुर्घटना होण्याची शक्यता असते आणि म्हणून या ठिकाणी आरोग्य विभागाचे कर्तव्यदक्ष अधिकारी सर्वच टीम, त्याचप्रमाणे अँब्युलन्सच्या गाड्या असतील, अग्निशामक दल असेल, हे सर्व पाचारण करून या ठिकाणी आम्ही हे सगळं नियोजन करावं लागतं. गेले 2 ते 3 दिवसापासून आम्ही हे अतिशय अधिकारी आम्हाला काटेकोरपणे त्याचे प्रत्येकाचं कर्तव्य या ठिकाणी बजावत आहेत. हे बजावत असताना या सर्व येणाऱ्या 5 ते 6 लाख भाविकांना पाण्याची उपलब्धता असेल, त्याचप्रमाणे त्यांना राहण्यासाठी जागा उपलब्ध करून देणं असेल, येण्या जाण्याच्या सोय असतील, त्यांच्या वाहनाची पार्किंग असेल, त्याचप्रमाणे मंदिर परिसरामध्ये सुशोभीकरण असेल, या ठिकाणी मंडपाची व्यवस्था असेल, अशा विविध जीवनावश्यक वस्तूंचे आम्हाला या ठिकाणी नियोजन काटेकोरपणे करावं लागतं. आणि म्हणून आम्ही सर्व ट्रस्टी मिळून, गाव मिळून, ग्रामपंचायतचं सहकार्य घेऊन आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन या ठिकाणी करू शकतो. म्हणून ही यात्रा भरवणं आम्हालाही शक्य होतं आणि अशीच मदत या ठिकाणी पुढे आम्हाला प्रशासनाकडून, अधिकाऱ्यांकडून मिळावी. त्याचप्रमाणे येणाऱ्या सर्व भाविकांनी आम्हा देवस्थान ट्रस्टला सहकार्य करावं अशी अपेक्षा ठेवून या ठिकाणी या यात्रेचा आपण सर्वांनी आज चांगल्या पद्धतीनं आनंद घ्यावा अशी आशा बाळगतो आणि थांबतो.
येडूआई म्हणजे कुलदैवत आमच्या समाजाचं आणि कित्येक वर्षापासून ही यात्रा आमच्या चालीरीतीप्रमाणे भरत असते आणि हे तुम्ही जे विचारला का बकरांचं, तर हे बकर नवस्फूर्तीचा कार्यक्रम म्हणून करतात. म्हणजे एखाद्या कुठल्या प्रकारचं संकट आलं तर त्या संकटाकालीन जर त्यांनी एखादी देवीला काही जर मदत जर केली तर ती ती देवी त्या माणसावर प्रसन्न होते, म्हणून त्या नवस्फूर्तीमध्ये ते बोकडे कापले जातात.
त्याच्यानंतर भिल्ल समाजाची जी काही संस्कृती आहे, परंपरा आहे, याचं जे दर्शन आहे ते काय काय दर्शन इथे यात्रेमध्ये दिसतं?
हा, आता दर्शन म्हणजे कसं असतं, काठ्या असतात त्यांच्या, परड्या असतात, नवस्फूर्तीचे कार्यक्रम असतात. आणि काही काहींचं कसं असतं, 2-2 4-4 दिवस मुक्काम येऊन राहायचं, असे नवस्फूर्ती कार्यक्रम असतात.
साधारणपणे राज्यातनं किती काठ्या अंदाजे इथे येतात?
कमीत कमी तर राज्यातून कमी 200-300 काठ्या येतात इथं.
म्हणजे काठ्या नेमक्या येतात म्हणजे नेमकं काय काय करतात, कसं कसं करतात
नाही, काठे आल्यानंतर ते कसं इथं त्यांची पूजा अर्चा करतात आणि संध्याकाळी 4 ते 5 वाजता त्यांची मिरवणूक लावून देवीच्या कळसाला काठी लावतात. हा त्यांचा नवस असतो.
आणि त्याच्या परड्या आणल्या जातात, या परड्यांचं महत्व काय आणि नेमकी काय संस्कृती नेमकी परड्यांची?
परड्यांचा असा विषय असतो, जी जी परडी असते देवीची ती त्यांच्या देवावर ठेवली असते. ती परडी ते गावावरून घेऊन येतात आणि देवीला इथे भेटवतात आणि परत त्यांच्या घरी नेऊन त्या देवावर ठेवतात ती परडी.
दुसरी गोष्ट अशी की भिल्ल समाज आणि येडूआई हे जे काही नातं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय, साधारणपणे यात्रा आणि वर्षभर नेमकं कशा उपक्रम इथं चाललेले असतात?
इथं असं ही यात्रा 12 महिने चालते. रविवारी यात्रा भरते, तुमचा मंगळवार यात्रा भरते, शुक्रवार यात्रा भरते, असा दिनक्रम हा 12 महिने चालू असतो. आणि चैत्र पौर्णिमा झाली का दुसऱ्या दिवशी आपली यात्रा असते देवीची.
साधारणपणे ही जी काही चैत्र पौर्णिमेला जी यात्रा भरते, ही चैत्र पौर्णिमेला यात्रा या ठिकाणी भरत असताना याचं स्वरूप नेमकं कसं आहे यात्रेचं?
यात्रेचं स्वरूप म्हणजे असं आहे का महाराष्ट्रातून लाखोच्या संख्येने लोक इथे येतात. 4 ते 5 दिवस मुक्कामी राहतात आणि मग त्यांचा नवस्फूर्तीचा कार्यक्रम असो किंवा गोड नैवेद्याचा कार्यक्रम असो, आणि देवीला पहिला भाजी भाकरीचा नैवेद्य चालतो. आणि ही यात्रा म्हणजे आमच्या आदिवासींच्या परंपरेनुसार होत असते. आमचे जे काही धर्माचे नियम असतील त्या पद्धतीनं प्रत्येक जण ती साजरा करतो.
हे जे तुम्ही धर्माचे नियम सांग म्हटले आता, काय नियम आहेत नेमके धर्माचे?
हा, नाही, नियम म्हणजे पूर्वजांनी जे लावून दिलेले ना आम्हाला, म्हणजे समजा नवस्फूर्तीचा कार्यक्रम असेल, काठीचा कार्यक्रम असेल, तुम्हाला परडीचा कार्यक्रम असेल, हे आमच्या समाजामध्ये चालीरीतीप्रमाणे होतात असं.
साधारणपणे भिल्ल समाज या ठिकाणी यात्रेला येत असतो, ही यात्रा संपल्यानंतर तो कुठे जातो नेमका?
यात्रेचं असं आहे काही येडूआईला येताना इथं भिल्ल समाज 4 ते 5 दिवस पहिला मुक्काम येतो. आता उद्या यात्रा, आज यात्रा पूर्ण दिवस इथं थांबणार, संध्याकाळी आज मुक्कामी असणार आणि दुसऱ्या दिवशी उद्या म्हणजे उद्या किती 14 तारीख, 14 तारखेला ही साकूरला परत ही यात्रा परत जाणार त्या ठिकाणी. साकूरला सुद्धा बनातली आई म्हणून प्रसिद्धी अशी, तिला सुद्धा आमचा लोक सगळ्यात जास्त जातो.
ही बनातली आई आणि भिल्ल समाज यांचं काय नातं आहे नेमकं काय?
नाता म्हणजे येडूआई आणि बनातली आई हे म्हणजे असं पुरत सांगतात ह्या दोघी बहिणी आहेत. इथून झाले तिचं दर्शन घ्यायला साकूरला जातात लोक.
आता बोलू सालाबादप्रमाणे याही वर्षी आमची येडूआई यात्रा मोठ्या उत्सवात आणि आनंदात साजरी केलेली आम्ही. यात्रा साजरी करत असताना आम्हाला अनेक अडीअडचणी होतात, परंतु आम्ही या अडीअडचणी मात करून किंवा प्रसन्नाची साथ घेऊन आम्ही यात्रा साजरी करतो. आणि भिल्ल समाज आमचा असा आहे की जशी पंढरपूरला आपण विठ्ठलाला लोक जातात, तसे मराठवाड्यात आमचे भिल्ल समाज या ठिकाणी येडूआईला येऊन आपलं दर्शन घेतो.
मी संजय सोपान रंदे, येडूआई देवस्थान ट्रस्ट उपाध्यक्ष. आज 13 एप्रिल 2025, वार रविवार. येडूआईची ही यात्रा महाराष्ट्र राज्य आणि महाराष्ट्राबाहेर मिळून या ठिकाणी लोक दर्शनासाठी येत असतात आणि दर्शन घेत असताना आज देवीचा आज मुख्य यात्रेचा हाच मुख्य दिवस आहे आणि मुख्य दिवस असताना आज पहाटे 4 वाजता महापूजा आणि त्यानंतर चोळे देवीला चोळे बांगडी चढवणे आणि आमचा ग्रामदैवत हनुमान मंदिराजवळून वाजत गाजत या ठिकाणी मांडवडाळ्यांचा कार्यक्रम असतो आणि त्यानंतर मांडवडाळा आणल्यानंतर दुपारी जो बोकडाचा नवस्फूर्तीचा कार्यक्रम असतो तो दुपारी 2 वाजल्यापासून बोकड नवस्फूर्तीचा कार्यक्रम चालू झालेला आहे आणि तो नैवेद्य हा गाढवानाला असतो आणि येडूआई मातेला हा भाजी भाकरीचा नैवेद्य असतो खऱ्या अर्थाने. आणि तो कार्यक्रम झाल्यानंतर आज 4 वाजल्यापासून मानाची काठी आमचे हनुमान मंदिरापासून तर येडूआईच्या कळसाला लागते. त्यानंतर देवीच्या मुख्य गडावरती 9 वाजता जागरण गोंधळाचा कार्यक्रम. जागरण गोंधळाचा कार्यक्रम झाल्यानंतर आमच्या हनुमान मंदिरातून छबिना तर येडूआई मंदिरापर्यंत छबिना येत असतो. त्यानंतर लोकांच्या मनोरंजनासाठी या ठिकाणी लोकनाट्य तमाशाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, जगनकुमार वेळवणकर. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी जंगी मोठा हगामा असतो आणि यात्रेची हगामा झाल्यानंतर यात्रेची सांगता होते. पण ह्या वर्षी यात्राचे माझ्या मते उच्चांक अशी गर्दी या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. उच्चांक असं पण अतिशय आमच्या येडूआई देवस्थान ट्रस्ट असेल, ग्रामपंचायत असेल, विविध कार्यकारी सोसायटी असेल, आमच्या गावातील सर्व संस्था असतील, यांच्या सर्वांच्या एकमताने या ठिकाणी जत्रा अतिशय निर्विघ्न पार पाडण्यात सर्वजण आम्ही यशस्वी आमचे पिंपळदरीचे ग्रामस्थ झालेले आहेत. धन्यवाद.
येडूआई देवीच्या यात्रेत परडीची परंपरा असून ज्या कुटुंबाची येडूआई ही देवी कुलदेवी आहे ते कुटुंब या यात्रेत परडी घेऊन येतात आणि त्यांच्या परडीत बाळ परशुराम, देवी पार्वती तर कुणाच्या परडीत देवीची विधिवत रूपं पाहायला मिळतात.
ही शेकडो वर्षांची परंपरा संस्कृती आहे. कोणी कितीही गरीब असू द्या, अगर कितीही श्रीमंत असू द्या, तो परडी घेऊन येतो आणि येडूआईच्या वाटेवर बसतो, अशी त्यांची श्रद्धा असल्याचं अंधभाविक अंकुश आहेर व त्यांची अंधपत्नी महानंदा आहेर हे सांगत होते. कोल्हापूरच्या राजाच्या देखील हातात आपली परडी बघितल्याचा दाखला त्यांनी दिलाय.
नाव अंकुश विनायक आहेर असून मी घारगाव येथील रहिवासी असून मी गेली 4 वर्ष पिंपळदरी येडूआई मंदिरामध्ये येत असतो आणि मंदिरामध्ये मी जोगवा मागण्याचं काम करत असतो, कारण आम्हाला देवी आईची परडी आहे आणि त्या परडीमध्ये जे छोटं बाळ आहे ते म्हणजे परशुराम आहे. माता पार्वतीच्या मांडीवरती जसा परशुराम आहे तो या परडीमधील परशुराम असून त्या परशुरामाला देखील आम्ही या परडीमध्ये ठेवून त्याची पूजा वगैरे करतो.
मी महानंदा अंकुश आहे, गारगाव येथे आमचं मूळ राहणं आहे. आणि जे आम्ही इथं येडूबाई यात्रेला आम्ही प्रवेश करतो ते आमच्या जोगव्यासाठी येत असतो. आणि आम्हाला हे कुलदैवत असल्या कारणाने परडी हे वस्तू अशी आहे, ज्याची गरिबी असेल, ज्याची श्रीमंती असेल, त्या ह्या परडीमध्ये श्रीमंत जरी झालं तरी ह्या परडीला विसरायचं नाही, आणि गरीब जरी असेल तरी ह्या परडीला विसरायचं नाही. आज कोल्हापूरच्या राजाच्या हातावरती परडी होते म्हणजे आपण एक तिच्या समोर एक झिरो आहे आपण, म्हणून या परडीचं महत्व ह्याच्यामध्ये केलं जातंय.
वाजवा वाजवा, बोला.
एक नवीन गाणं तयार केलंय आम्ही यल्लमा देवीवर.
बोला बोला बोला.
मनोर्यलम्माच गान गान, मनोर्यलम्माच गान गान, आयत माझ्या सौंदती मूळ ठिकाण, येलोच माझ्या सौंदती मूळ ठिकाण. रेणू राजा आईचा होता पिता, रेणू राजा आईचा होता पिता, होते भोगावती देवीची माता. मनोर्यलम्माच गान गान, मनोर्यलम्माच गान गान, ऐक माझ्या सौंदती मूळ ठिकाण, देवीच माझ्या.
सौंदती मूळ ठिकाण.
ना बरंच म्हणजे माझावाला मुलगा दादा किती वर्षात झाला असेल बरं दसऱ्यात, आता त्याला पोरगी त्याची दहावीला आहे. त्याच्या म्हणजे तो ताना असताना मी येते इथं मातोसरीला दर्शनाला, म्हणजे कमाई म्हणून नाही येते, आम्ही नुसते दर्शनाला येतो, जे भेटन मातोसरीचं तेच घेतो आणि बनात जातो, बनाचं आईच्या काठीचं दर्शन घेतो आणि वरखेडला जातो. वरखेडला गेलो म्हणजे मग राहतं काही आपलं देवीचं काहीतरी कार्य आणि पाया पडतो आणि निघून येतो.
नाव अंकुश विनायक आहेर असून.
दुपारी 4 वाजता मानाची काठी देवीला लागल्यावर संपूर्ण राज्यातून आलेल्या ठिकठिकाणच्या गावातून आलेल्या काठ्या मिरवणुकीनं गडाच्या पायथ्याशी असलेल्या गाडीवान देवाला आणि देवीला भेटवल्या जातात. संपूर्ण गावातून या काठ्या मिरवणुकीनं आणल्या जातात. ढोल, ताशे, बँड वाजवत, नाचत गाजत भाविक मोठ्या संख्येनं यात सहभागी होतात. राज्यातून सुमारे 250 ते 300 काठ्या इथे येतात. या काठीच्या मिरवणुकीत भाविक नाचताना तल्लीन झाल्याचं दिसलंय. यात्रेत आल्यावर आपल्या मनातील इच्छा देवीला सांगितली आणि ती पूर्ण झाली की बोकडाचा बळी देण्याची इथली परंपरा आहे. हा बोकडाचा नैवेद्य गाडीवान या देवाला दाखवला जातो. तत्पूर्वी या बोकडांची वाजत गाजत मिरवणूक काढली जाते. नंतर जवळपास 100च्या वर मुस्लिम मुलांनी हे काम करीत असतात. इथं रक्ताचा पाटच वाहतो. त्यानंतर ह्या मटणाचा नैवेद्य देखील वाजत गाजत मिरवणुकीने नेण्यासाठी परंपरा आहे. इथं काही भाविकांशी बोलल्यावर त्यांनी नवसपूर्ती झाल्याचं अनेक अनुभव कथन केलेत.
जय आडवाई येडवाई, जय येडवाई. मी अशोक किसन गांगुर्डे, राहणार पात्रे खुर्द, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. मी नोकरीनिमित्त कोपरगाव या ठिकाणी राहतो, परंतु ज्या ज्या वेळेला मला संधी मिळेल त्या वेळेला मी या येडवाई हे जे भिल्ल समाजाचं महाराष्ट्राचं कुलदैवत आहे त्या दर्शनाला मी येत असतो. आणि या ठिकाणी आल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातील भिल्ल संस्कृतीचं समाजाचं या ठिकाणी दर्शन होतं. या त्यांच्या चालीरीती परंपरा आजही या ठिकाणी पाहायला मिळतात. आज समाज जरी विखुरलेला असला तरी पण या ठिकाणी या येडू मातेच्या दर्शनासाठी या निमित्ताने या ठिकाणी एकवटतो आणि आपल्या परंपरेचं दर्शन घडतं. आजही आपण पाहतो की आदिवासी समाजाची अनेक समस्या आहेत, परंतु या समस्यावर मात करून आदिवासी समाज या ठिकाणी येतो आणि या ठिकाणी सर्व समाजाच्या या चालीरीती या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतात. मी त्या निमित्तानं म्हणू इच्छितो की या ठिकाणी आल्यानंतर बऱ्याचशा सोयीसुविधांचा आता बदल झालेला आहे आणि बऱ्याचशा सोयीसुविधा तयार झालेल्या आहेत. त्यामुळं भक्तांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये सोय झालेली आहे. तरीही अजून काही सोयीसुविधा जर वाढल्या प्रशासनाच्या या महाराष्ट्र शासनाच्या वतीने या ठिकाणी जागेचा मोठा प्रश्न आहे, समाजाला जागा अपुरी पडते आणि जर ती जागेची समस्या सुटली तर अजून या ठिकाणी आपल्या संस्कृतीचं भव्य असं दर्शन होईल. एवढे बोलून मी येडूआईच्या चरणी माझा नतमस्तक होतो आणि दोन शब्द संपवतो. Thank you.
यात्रेचे दुसरे वैशिष्ट्य म्हणजे इथे मोठ्या प्रमाणात खेळण्याची, औषधी वनस्पती, गलवरची दुकाने थाटल्याचं बघायला मिळतं. विविध खाद्यपदार्थांचे स्टॉलही मोठ्या संख्येनं असतात. भाविक त्याचा देखील आनंद घेतात. या यात्रेत तृतीयपंथी देखील मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाले. सामाजिक संस्था यांनी देखील भाविकांना मोफत भोजन देण्यात येत होते. या यात्रेत मोठ्या प्रमाणावर विशेषतः आदिवासी भिल्ल समाज मोठ्या प्रमाणात सहभागी होत असतो. त्यामुळे या यात्रेची तयारी एक महिना आधी सुरू असते. येथील येडूआई देवस्थान ट्रस्ट आणि ग्रामपंचायत पिंपळदरी, वन विभाग यांच्या माध्यमातून इथे भाविकांसाठी सर्व सुविधा उपलब्ध करण्यात येतात. देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेब बर्डे, उपाध्यक्ष संजय रंधे, रावसाहेब रंधे, गणेश रंधे, श्रीहरी मांडे, श्रीरंग कडाळी, राजेंद्र बर्डे, ज्ञानेश्वर बर्डे, विठ्ठल बर्डे, गणेश चौधरी आदी विश्वस्त परिश्रम घेतात. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी कुणाल सोनवणे, पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. भाविकांना राहुट्या, तंबू लावण्यासाठी परिसरातील शेतकरी आपले शेत त्यांना उपलब्ध करून देतात. परिसरात मोठ्या प्रमाणावर हे तंबू आणि राहुट्या उभारल्याचं दिसत होतं.
अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये चास पिंपळदरी या ठिकाणी आदिवासी भिल्ल समाजाचे एक येडवाई देवस्थान आहे. या ठिकाणी महाराष्ट्रातून आणि परराज्यातून सुद्धा या ठिकाणी या येडवाईच्या यात्रेसाठी भिल्ल समाज हा मोठ्या प्रमाणात हजेरी लावत असतो. जे करून या यात्रेमध्ये कानाकोपऱ्यातून आलेले समाज हा मुळा नदीच्या या डोंगर दऱ्यामध्ये 8-8 दिवस राहून तो आपले देवीला विनंती करीत असतो, जेणेकरून आपल्या मुलांचं लग्न जमावं असं म्हणजे सोयर समाज. आणि जो नवसपूर्ती असतो तो नवसपूर्ती हा आपल्या पाहुण्या रावळ्यांना एकत्र घेऊन हा ह्या पिंपळदरी या येडू देवस्थानाला तो नवस करीत असतो.
हा उत्सव म्हणजे आमच्या भिल्ल समाजाचा फार मोठा आहे. जसं विठ्ठलाची पंढरी तशी आमच्या आदिवासी भिल्लाची पंढरी आहे. म्हणून आम्हाला ती विनंती आहे की आमचा समाज फार मोठा आहे.
देवीचं महत्व काय, देवीचं ऐतिहासिक महत्व काय आणि अपूर्ण
देवीचं ऐतिहासिक महत्व, देवी ब्रिटन कालीपासून आहे, ब्रिटिश कालीनपासून आहे. ती फार वरच्या स्थानाला आहे. एक आमचा पुजारी होता, तो येऊन ज्यावेळेस तिला देत म्हणजे भक्ती करायचा, तो काही कालांतराने त्याचं वय होण्याला लागल्यानंतर आईने सांगितलं, भक्ता मी तू खाली जा, मी तुझ्या पाठीमागे येतो कारण तुझं वय झालेलं आहे. पण मग भक्तांना ती येता येता वरच्या डोंगरावरून ती येता येता मग या स्थानाला सहज आमच्या त्या भक्तांनी वळून बघितलं तर ती आई येत होती. मग आई याच ठिकाणी आई आपली स्थापन झाली आणि तेव्हापासून ती येडूआई म्हणून प्रसिद्ध झाली.
नमस्कार, मी देविका प्रवीण जोशी, राहणार संगमनेर, कवठे कमळेश्वर, जिल्हा अहिल्याबाई नगर. तर मी आपल्या पिंपळदरी येडाबाईला मी तर म्हणला तर 1.5 ते 2 वर्षापासून मी हमेशा येते नाही का. तर देवीच्या दर्शनाला भावी भक्त वगैरे येतात, तर माझी अंतःकरणापासून तिच्यावर भक्ती वगैरे श्रद्धा आहेत. तर तसं माझे चेल्यांचा कार्यक्रम वगैरे, कंदूरचे कार्यक्रम वगैरे असतात वर्षाप्रमाणे, तर त्याच्यासाठी मग भाविक वगैरे जे देतात वगैरे त्याच्यामुळे आम्ही खुश आहे नाही का. तर जत्रा वगैरे मागतो आम्ही. तर म्हणजे मी जेव्हा जेव्हा येते त्या टायमाला जर माझे संकट काय असेल, माझे काही प्रकारचं कर्ज वगैरे काही गोष्टीचं म्हणजे जरा डिप्रेशन जर असलं, मी जरी देवीला साखर जर टाकलं तर 2 ते दिवसात हप्त्यामध्ये ते माझं नेलं होतं. म्हणजे मला टेन्शन वगैरे राहत नाही, टेन्शन फ्री राहते. आणि अंतःकरण पण सांगते का माझ्या हाकेला काही गोष्टीला माझ्या लहानपणापासून तर घरच्यांनी साथ दिली नाही, पण देवीला सांगण्यापूर्वीच मी जेव्हा देवीला सांगितलं, देवीला मी मागणं मागितलं, त्याच्या महिन्यांना 1.25 महिन्याच्या कालावधीमध्ये माझे आई वडील माझ्याकडे यायला जायला लागले, बोलायला लागले. हे मला अनुभव आलेला आहे सत्य घटनेवर, मला अनुभव वगैरे आलेला आहे स्वतः. त्याच्यामुळे मी हमेशा इथं येत असते. काय असेल तर मी तिला साकडं घालत असते, तिला काय मग बोलायचं असेल तिला बोलते, तिला काय मागायचं मागते.
माझे नाव राम भागीनाथ खुरसने, गाव फकीराबादवाडी आणि तालुका वैजापूर, जिल्हा संभाजीनगर. येडूबाई माता मला प्रसन्न आहे म्हणून मी भेट देण्यासाठी येत असतो दरवर्षी. मला 7 वर्षे झाले इथं बसून. तर आम्ही 3 दिवस थांबतो इथं, आणि पायी पायी येत असतो आम्ही आगल्या दिवशी. हे मुकुट येडू माताचं बिन चत्रशिंगी असं बसून आम्ही पूजा करतो. इथं येऊन 2-3 दिवस थांबतो आम्ही.
परडीचं काय सांगत होता ना?
मग तीच पारडी येडवाई म्हणून तीच पारडी 2-3 दिवस पाणी घालतो आणि इथं सेवा करतो, बसायचं तपासारखं, आणि परत जत्रा झाली का लग घरी जायचं आपल्या आपल्या. धन्यवाद. दोन.